कर्म होतील प्रचंड प्रबळ, मिळेल परिश्रमाचं फळ. हे फूल तू दिलेले मजला पसंत आहे, हे फूल तू दिलेले मजला पसंत आहे, आहे फुलात काटा तोही पसंत आहे. दुःखावरी मुलामा देऊन, दुःखावरी मुलामा देऊन तू सुखाचा जे वाटतेस ते ते सारे पसंत आहे. कवी यशवंत याच्या या ओळी तूळ राशीच्या जातकांना अगदी तंतोतंत लागू होतात. सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या, समान न्याय करणाऱ्या, योग्य संतुलन बनवणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची ओळख आहे. समोरचा व्यक्ती जसा आहे तसा तुम्ही त्याला स्वीकारतात. आपल्या प्रगतीसह समोरील व्यक्तीच्या प्रगतीसाठी प्रगती करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. दोन हजार पंचवीस हे नववर्ष अंकशास्त्रानुसार मंगळ ग्रहाचं आहे. तुमच्या राशीचे स्वामी शुक्रदेव आहेत आणि आता मंगळ आणि शुक्र यांच्यात म्हटलं तर समत्वाचं नातं आहे आणि म्हटलं तर शत्रुत्वाचं नातं देखील आहे. तरीसुद्धा सांगायची बाब झाल्यास मंगळाचं सहकार्य हे तुम्हाला प्रगतीदायक, धनदायक राहणार आहे. मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. आज आपण तूळ राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षात देखील शुभ काळ करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे आणि म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. याशिवाय अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न अवश्य लिहा. रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील व आपला प्रश्न कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिष प्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आज आपण सर्वप्रथम तूळ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. समान न्याय करणारे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे आणि व्यापारी लोकांची राशी म्हणून तूळ राशीची ओळख आहे. एक पुरुष हाती तराजू आणि त्यात काही वस्तू घेऊन उभा आहे, अशी आकाशातली नक्षत्राची प्रतिकृती म्हणजे तूळ रास होय.
तराजू या राशीचं प्रतीक आहे. तो समतोल दर्शक मानला जातो, न्यायाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे समतोलपणा राखणं, सर्वांना न्याय देणं, सत्याचा पुरस्कार करणं आदी गुण या राशीच्या मूळ स्वभावात असतात. सोबतच या लोकांमध्ये व्यापारी वृत्ती देखील आढळून येते. तूळ राशीचे जातक हे रंगाने गोरे, मध्यम बांध्याचे, चेहऱ्याने सुंदर असतात. ते सदैव प्रसन्न चित्त राहून आपल्या हसतमुख चेहऱ्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतात. तुमचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ज्याला एकदा आपला मित्र मानाल त्याला सर्वस्व अर्पण करायला तयार व्हाल. हे लोक आतल्या गाठीचेही असतात, कारण इतरांच्या मनातल्या गोष्टी ओळखण्याचं कसब तुमच्याकडे आहे, मात्र आपल्या मनातील गोष्टी तुम्ही इतरांना कळू देत नाहीत. कोणत्याही विषयावर तत्काल आपल्या भूमिकेत येऊन निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असते. हे लोक परिस्थिती कशीही असली तरी त्यात स्वतःला सामावून घेतात. तूळ राशीच्या जातकांचं मुख्य दुर्गुण म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट त्यांचं चित्त विचलित करू शकते. तर त्यांची कल्पनाशक्ती खूप दांडगी असते, त्यामुळे त्यांचं ध्येय देखील मोठं असतात. न्यायप्रिय, नियमांना धरून चालणारे असा त्यांचा स्वभाव असतो. असे लोक समाजकारण किंवा राजकारणात यशस्वी होऊ शकतात. समाजकार्य करण्याची तुम्हाला विशेष आवड असते. सोबतच आपल्या लाभ नुकसानीच्या बाबतीत हे लोक फार दक्ष असतात. तसंच बोलण्यात हे लोक अतिशय चतुर व व्यवहारात चोख असतात. त्यामुळे तूळ राशीचे लोक हे कोणत्याही व्यापार व्यवसायात यशस्वी होतात. तर तूळ या राशीसाठी दोन हजार पंचवीस हे इंग्रजी नववर्ष कसं राहील ते आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हे राशी भविष्य समजून घेत असताना महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या चंद्र राशीनुसार तुम्ही हे राशी भविष्य समजून घ्यावं, कारण साठ टक्के चंद्र राशीनुसार, तीस टक्के लग्न राशीने आणि दहा टक्के रवी राशीने हे रवी राशी भविष्य लागू पडतं. दोन हजार पंचवीस या नववर्षात तूळ राशीसाठी काही घटना या नक्कीच घडतील. त्यामध्ये पहिली घटना सांगायची झाल्यास एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करतील. जलतत्वाच्या मीन राशीत त्यांचा प्रवेश होईल. ते तुम्हाला शत्रूंवर विजय मिळवण्याचं सामर्थ्य देणार आहे. तसंच अचानक धनलाभ होईल, प्रवासाचे योग निर्माण होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे जीवनात परिश्रमाला पर्याय नाही हे शनिदेव तुम्हाला छानपैकी शिकवतील. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बदल हा चौदा मे रोजी होईल. त्या दिवशी गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. अष्टम स्थानातून ते भाग्यस्थानात प्रवेश करणार आहे, ज्यामुळे साहजिकच तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे.
मग फक्त भाग्यच समृद्ध करतील का? तर तसं अजिबात नाही. त्यांच्या राशी परिवर्तनामुळे तुमचं व्यक्तिमत्व देखील समृद्ध होईल. परिश्रमाच्या नवीन दिशा तुम्हाला प्राप्त होतील. संतती सुख, संततीपासून मिळणारं सुख तुम्हाला प्राप्त होईल. अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या दशम स्थानात प्रवेश करणार आहे. तिथे ते उच्चीचे देखील होणार आहेत. तेथून ते तुमचे कर्म समृद्ध करण्यासह पत्रिकेतील अर्थत्रिकोण देखील पूर्ण करतील, ज्यामुळे तुम्हाला अर्थलाभाच्या भरभरून संधी प्राप्त होतील. त्यानंतर पुढची महत्त्वाची घटना जी नक्की होईल ते अठरा मे रोजी राहू ग्रह तुमच्या पंचम स्थानात येईल. केतू ग्रह लाभस्थानात येईल. लाभस्थानात येणारा केतू हा लाभ देण्यासाठी बाध्य असेल. मात्र पंचम स्थानात आलेल्या राहूमुळे प्रेमामध्ये विरह निर्माण करणं, प्रेमामध्ये गैरसमज निर्माण करणं असे नकारात्मक प्रभाव निर्माण होणार आहेत. त्यामुळे या बाबतीत सजग राहायला हवं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता दीर्घकालीन राशी भविष्यात आपण नेहमीच शनी, राहू, केतू आणि गुरु या चार मोठ्या ग्रहांचा विचार करत असतो, कारण हे चार मोठे ग्रह दीर्घकाळ एका राशीत राहतात. परंतु दोन हजार पंचवीस या नववर्षाचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास मंगळ, बुध, शुक्र सारखे पटकन राशी परिवर्तन करणारे ग्रह देखील दीर्घकालीन एकेका राशीत वास्तव्य करणार आहे. त्यांचे प्रभाव तेवढेच दीर्घकालीन होणार असल्यामुळे आपल्याला त्यांचा अभ्यास देखील करावा लागणार आहे. मंगळ ग्रह जो सामान्यपणे दीड महिन्यात राशी परिवर्तन करतो तो दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास चार ते पाच महिने तुमच्या दशम स्थानात विराजमान राहील. त्यानंतर तुमचे राशी स्वामी शुक्रदेव सामान्यपणे पंचवीस ते तीस दिवसांमध्ये राशी परिवर्तन करतात. यावर्षी ते तुमच्या षष्ठ स्थानात उच्चीचे होऊन जवळपास चार महिने विराजमान राहणार आहेत. त्यानंतर तुमचे भाग्येश देखील चार महिने एकाच राशीत विराजमान राहणार आहे. साहजिकच या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होणार आहे. म्हणून या सर्व गोष्टी आधीच लक्षात घेऊन योग्य नियोजन करा असा सल्ला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव तुमच्या दशम या कर्मस्थानात आल्यामुळे तुम्ही योग्य ते कर्म करा, मी तुम्हाला लाभ देतो असं ते तुम्हाला सांगत आहेत. अर्थात या नववर्षामध्ये तूळ जातकांना धनलाभाच्या भरभरून संधी प्राप्त होतील. तुमची भाषा सौम्य होईल, म्हणजे तूळ जातक हे नेहमी सौम्यपणे, ठामपणे बोलतात. तुमचे मुद्दे योग्य असतात, जो तुमचा मूळ स्वभाव आहे. मात्र या काळात विचारांची मांडणी करत असताना कधीतरी उगीचच माघार घ्याल.
मनातील विचार योग्य पद्धतीने मांडू शकणार नाही. साहजिकच त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. याशिवाय कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं हा अत्यंत महत्त्वाचा विभाग यावर्षी तुमच्यासाठी आहे. अनेक नातेवाईक घरी येणं, धनसंचय होणं हे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. सध्या गुरुदेव तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुम्हाला अडथळे अडचणीचा सातत्याने सामना करावा लागतो. चौदा मे नंतर या परिस्थितीत मोठा बदल होईल, कारण तेव्हा गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. तुमचं भाग्य समृद्ध होईल. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर पडेल, ज्यामुळे तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे नियोजन करून परिश्रम कराल. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी नववर्ष लाभदायक म्हणता येईल. विशेषतः जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिने तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहणार आहेत. या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग निर्माण होतील. त्यामुळे जे जातक नवीन वास्तूचं, वाहनाचं स्वप्न पाहत आहेत, त्या दृष्टीने नियोजन करत आहेत, त्यांनी आत्तापासून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. त्या काळात मनासारखी वास्तू प्राप्त होणं, मनासारखं वाहन प्राप्त होणं हा विभाग समोर येतो. घरातील सुखशांती वृद्धिंगत होणार आहे. मात्र तुमच्यात थोडा अग्रेसिव्हनेस निर्माण झाल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामाची घाई होईल, त्याचा नकारात्मक प्रभाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हे नववर्ष अत्यंत सकारात्मक राहील असं आपण म्हणू शकतो. मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, फार्मसी अशा सर्व क्षेत्रातील विद्यार्थ्यांना प्रगतीचा कालखंड आहे. तूळ जातक उच्च शिक्षण घेऊन खूप चांगल्या प्रकारे यशस्वी होतील. मनापासून अभ्यास करतील. काही जातक शिक्षणासाठी परदेशात देखील जाण्याची शक्यता आहे. तसेच शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, म्हणून जे जातक शिक्षणासाठी परदेशात जाऊ इच्छित आहे त्यांनी येणाऱ्या नववर्षात त्या दृष्टीने विशेष प्रयत्न करायला हवे. तुमचे प्रयत्न नक्कीच यशस्वी होतील. उपवर वधू वरांसाठी विवाहाचे योग या नववर्षात निर्माण होणार आहेत. प्रेम विवाह आणि आयोजित विवाह या दोन्ही पद्धतीने विवाहाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यासाठी इष्टदेव भरभरून आशीर्वाद देणार आहेत. त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या प्रगतीचे नवीन दरवाजे उघडतील. मात्र विवाह ठरवताना थोडी काळजी घेणं आवश्यक राहील. कुठेतरी फसवणूक होण्याचे योग आहे, ही बाब लक्षात घ्या.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा पत्रिकेतील षष्ठ स्थान, षष्ठेशाची स्थिती महत्त्वाची ठरते. मागील वर्षी तुम्हाला आरोग्याच्या अनेक प्रश्नांनी पछाडलेलं होतं. त्या सर्व प्रश्नांमधून आता कुठेतरी तुमची सुटका होणार आहे. मात्र सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागील वर्षी आरोग्यविषयक जो त्रास तुम्हाला झाला होता तो आता होणार नाही, परंतु सातत्याने हाड दुखणं, सांधे दुखणं यासारखी प्रश्नांची तीव्रता वाढलेली असेल, म्हणून या काळात आरोग्याची काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी मंगळ, चंद्र आणि गुरु या तीन ग्रहांची स्थिती महत्त्वाची ठरते. या नववर्षात गुरुदेवांचं गोचर हे तुमच्यासाठी बऱ्यापैकी सकारात्मक आहे, कारण ते या काळात तुमच्या भाग्य आणि कर्मस्थानातून प्रवास करणार आहेत. तसंच मंगळाचं गोचर तुमच्यासाठी बरंच सकारात्मक राहणार आहे. विशेष बाब म्हणजे शुक्रदेव जेव्हा तुमच्या षष्ठ स्थानात येऊन उच्चीचे होतील, जवळपास अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे या चार महिन्यासाठी ते उच्चीचे होणार आहे. त्या काळात नोकरी व्यवसायामध्ये स्थैर्य प्राप्त होणं, आर्थिक प्रगती होणं, भरभरून पैसा प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हे नववर्ष यशदायक, लाभदायक राहील. या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेता दृष्टीने विचार केला असता तूळ रा जातकांसाठी नववर्ष अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरले आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी देवगुरु बृहस्पती स्वतः भाग्यस्थानात येणार आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. त्यानंतर शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहे. उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना मानवतं, तिथे त्यांचे अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्यासाठी ते योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहे. हा देखील मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय मंगळ ग्रहाला षडबलापैकी स्थानबल प्राप्त झालेलं आहे. सात जूनपर्यंत तो तुमच्या दशम स्थानात विराजमान राहणार असल्यामुळे एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. अर्थात फेब्रुवारी आणि मार्च हे दोन महिने मंगळ ग्रह तुमच्या भाग्यस्थानात जाईल, तरीसुद्धा दीर्घकाळ दशम स्थानात राहणारा मंगळ हा एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. थोडक्यात अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या लाभस्थानात नववर्षामध्ये केतू ग्रहाचं आगमन होणार आहे. लाभ आपण पत्रिकेतील लाभस्थानावरून पाहतोच, त्यासोबत राशीस्वामी, सप्तमेश, दशमेश यांच्या स्थितीवरून देखील आपण लाभ पाहत असतो. त्यानुसार या नववर्षात लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. विशेषतः राशीस्वामी उच्चीचा असताना अनेक शुभ संधी तुम्हाला प्राप्त होतील. लाभात आलेला केतू देखील धनलाभ देईल, त्यातून तुमच्यासाठी प्रगती नवीन दरवाजे उघडे होतील. मे महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत गुरु देखील तुम्हाला लाभ देणार आहे, कारण ते तेव्हा तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहे. थोडक्यात हे नववर्ष तुमच्यासाठी मोठ्या लाभाचं राहील असं आपण म्हणू शकतो. या काळाचा उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या नववर्षात तूळ जातकांसाठी खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. बऱ्यापैकी मोठा खर्च तुम्हाला करावा लागेल. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास शिक्षणावर, प्रवासावर, वास्तूवर मोठा खर्च होईल. काही जातक नवीन वास्तू घेतील किंवा काही जातक असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करतील. शिक्षणावर मोठा खर्च आहे, त्याला आपण सकारात्मक खर्च म्हणतो, कारण त्यातून भविष्यात आपल्याला लाभच होणार आहे. अठरा मेच्या आसपास आरोग्यावर देखील काही खर्च होताना दिसत आहे. कुटुंबासाठी कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील तुमचा खर्च होईल. त्यामुळे व्यय हे मानवी आयुष्याला लागू असतात ही बाब लक्षात घेऊन मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. आता आपण दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील, कोणता अशुभ राहील ते समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांनाच मी सूचना प्रामुख्याने देऊ इच्छिते की या नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यावी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्याचा दुसरा पंधरवाडा, जून महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मार्च महिन्याचा पहिला आठवडा आणि ऑगस्टचा दुसरा पंधरवाडा अशुभ राहील, हे लक्षात घेऊन नियोजन करा. उपाय सांगत असताना आपण दर महिन्यामध्ये राशी भविष्यामध्ये राशीनुसार उपाय देत असतो. ते उपाय छोटे, कुणालाही सहज करता येण्यासारखे असतात. उपाय छोटे असले तरी प्रभाव मात्र मोठा असतो. आता आपण वार्षिक राशी भविष्य समजून घेत आहोत, त्यामुळे या नववर्षाचं महत्त्व लक्षात घेणं आवश्यक आहे.
मी तुम्हाला आधीही सांगितलं की दोन हजार पंचवीस या वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव राहणार आहे, कारण दोन अधिक दोन अधिक पाच म्हणजे नऊ अंक येतो. अंकशास्त्रानुसार नऊ अंक मंगळदेवाचा आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस या नववर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव राहणार आहे. विशेष बाब म्हणजे या वर्षात मंगळ ग्रह चार महिन्याच्या वर निचीचा राहणार आहे. त्यामुळे अशा काळात की जेव्हा राहू, केतू, शनी आणि मंगळ हे चारही ग्रह विविध प्रकारे समस्या दाखवित आहे, त्या काळात जर आपण भगवान शिव यांची आराधना केली तर ती लाभदायक ठरेल. याशिवाय समूह शक्ती हा विषय महत्त्वाचा ठरतो. म्हणजे समूह शक्तीने जेव्हा आपण एखाद्या मंत्राचा उच्चार करतो, जाप करतो, तेव्हा त्याचा सामूहिक प्रभाव घडून येतो, जो सर्वांसाठी लाभदायक ठरतो. त्यानुसार सर्व राशींना, सर्व व्यक्तींना, आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला मी सांगते की तुम्ही दररोज ओम होम जूम सह ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वं भुवं भू ओम सह जू होम ओम हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणावा. सामूहिक मंत्रजापाचा एक थेट प्रभाव होईल. तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला, समाजाला लाभदायक ठरेल. अशा प्रकारे तूळ राशीसाठी नववर्ष कसं राहील हे जाणून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीविषयी आपण माहिती समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.